संपूर्ण राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी या क्षणाची सर्वात ताजी बातमी. होय शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी बांधवाचा प्रश्न आहे, कापसाचे भाव सद्यस्थितीला कमी का झाले? त्याचबरोबर कापसाचे भाव पुन्हा वाढणार की नाही वाढणार? राहिलेल्या शेतकऱ्यांनी कापूस विकावा की ठेवावा? या सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहे. व्हिडिओ थोडा मोठा आहे, परंतु संपूर्ण विश्लेषण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. विनंती आहे, त्या अगोदर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा, म्हणजे शेतकऱ्यांना योग्य निर्णय घेता येईल. CCIच्या कापूस विक्रीमुळे शेतकऱ्यांना फटका. CCI कापसाची विक्री कमी भावात का करत आहे असा प्रश्न अनेक अभ्यासक आणि व्यापारी विचारत आहे. अनेक शेतकरी तेजीच्या अपेक्षेने थांबले आहे, पण CCI स्वतः खंडीमागे किमान 6,000 आणि कमाल 10 रुपये तोटा सहन करून विक्री करताना सद्यस्थितीला दिसत आहे आणि याचा परिणाम होताना दिसत आहे. मित्रांनो, CCI कापसाची विक्री कमी भावात का करत आहे असा प्रश्न अनेक अभ्यासक आणि व्यापारी विचारत आहे. अनेक शेतकरी तेजीच्या अपेक्षेने थांबले आहे, पण CCI स्वतः खंडीमागे किमान 6,000 आणि कमाल 10 रुपये तोटा सहन करून विक्री करत आहे. CCIच्या या धोरणामुळे कापूस दरवाढ थांबली आहे. म्हणजे सरकारने आधी आयात शुल्क कपात केले आणि आता CCIच्या विक्रीने कापूस बाजारातील तेजी दाबली असे म्हणायला हरकत नाही. अशी परिस्थिती सध्या होताना दिसत आहे मित्रांनो. त्याचबरोबर मित्रांनो, जानेवारी महिन्यात कापूस बाजारात बऱ्याच घडामोडी घडत आहे. सुरुवातीच्या 2 आठवड्यात कापूस बाजारात चांगली सुधारणा पाहायला मिळाली. त्यानंतर मात्र कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया म्हणजे CCI कापूस विक्रीमुळे बाजार स्थिरावला आहे. CCI सध्या खर्चापेक्षा कमी भावात कापूस गाठी विकत असल्याचे दिसते. त्यामुळे एकीकडे शेतकऱ्यांना कमी भाव मिळत आहे आणि दुसरीकडे CCIलाही तोटा होताना दिसत आहे. ही परिस्थिती आहे मित्रांनो. देशातील कापूस उत्पादन यंदा घटले आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाने CAI यंदा देशात 317 लाख गाठी कापूस उत्पादनाचा अंदाज दिला आहे, पण या अंदाजावरून मतभेद आहे. काही अभ्यासकांच्या मते यंदा देशात 290 लाख गाठींच्या आतच कापूस उत्पादन आहे. बाजारातील कापूस आवकेवरून याचा अंदाज येत असल्याचा त्यांचा दावा आहे. यंदा सरकीचेही भाव तेजीत आहे. सरकीचे भाव मागील काही महिन्यामध्ये 3,000वरून 4,200 रुपयापर्यंत वाढले. त्याचा मजबूत आधार कापसाच्या भावाला मिळत आहे. त्यामुळे CCI कापूस विकत असताना देखील खुल्या बाजारात कापसाचे भाव टिकून आहे. सरकीचे उत्पादन यंदा 2 कारणांनी कमी झालेले आहे मित्रांनो. काही बघा, सरकीचे उत्पादनसुद्धा 2 कारणांनी कमी झालेले आहे. एक तर कापूस उत्पादन कमी आहे आणि दुसरे म्हणजे पावसामुळे पहिल्या वेचणीच्या आणि अनेक भागात दुसऱ्या वेचणीच्या कापसाची गुणवत्ता कमी झाली आहे. पावसात भिजल्याने सरकी खराब झाली, त्यामुळे यंदा सरकीचा पुरवठा कमी आहे. तर दुसरीकडे सरकीला मागणी चांगली आहे. देशात कापसाची म्हणजेच रुईची आयात झाली, पण कापसाप्रमाणे सरकीचा पुरवठा झालेला नाही. आयातीचा परिणाम रुईच्या भावावर दिसून आला, पण सरकीच्या भावावर परिणाम झाला नाही. सरकीच्या भावात वाढत होत गेली. आताही CCI कापूस रुई विकत असले तरी सरकीचा आधार कापसाला आहेच. यापुढेही सरकी टिकून राहण्याची शक्यता असल्याचा अभ्यासकाचा अंदाज आहे. म्हणजे सरकीचे दर टिकून राहण्याची शक्यता भरपूर अभ्यासकांनी वर्तवलेली आहे.
मित्रांनो, त्याचबरोबर विचार जर केला तर कापसाच्या दरावर परिणाम करणारा एक प्रमुख घटक म्हणजे आयात. केंद्र सरकारने 31 डिसेंबरपर्यंत कापूस आयातीवरील 11% शुल्क काढून टाकले, त्यामुळे आयात वाढली. चालू हंगामाच्या पहिल्या 3 महिन्यात म्हणजेच ऑक्टोबर ते डिसेंबर या काळात देशात 30 लाख गाठीची आयात झाली, तर यंदाची एकूण आयात 50 लाख गाठीवर पोहोचण्याचा अंदाज आहे. तरीही देशात कापसाच्या भाववाढीसाठी पोषक वातावरण होते, कारण कापूस उत्पादनातील घट आणि सरकीतील तेजी हे घटक निर्णायक ठरले. कापूस आयातीवर 1 जानेवारीपासून 11% शुल्क लागू झाले. मित्रांनो, 11% शुल्क या ठिकाणी लागू झाले आणि याचाच परिणाम मित्रांनो मध्यंतरी होताना सुद्धा दिसलेला आहे. कापसाच्या दरात आपल्याला वाढसुद्धा होताना दिसली, त्यामुळे कापसाच्या भावात चांगली वाढ झाली. कापसाचे सरासरी भाव डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात प्रति क्विंटल 7,000 ते 7,400 होते, तर 12 जानेवारीपर्यंत दर वाढून 7,700 ते 8,100 रुपयापर्यंत गेले. सरकीचे भाव याच काळात क्विंटल मागे 200 ते 300 रुपयांनी वाढून 3,800 ते 4,200 रुपयापर्यंत पोहोचले. अकोटसारख्या बाजारात कापसाच्या कमाल भावाने 8,850 रुपयाची यंदाची उच्चांकी पातळी गाठली. कापसाचा सरासरी भाव 8,500 रुपयाच्या दिशेने वाटचाल करण्याची चिन्हे दिसू लागली, त्यामुळे कापूस बाजार वाढेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती. पण CCIच्या कापूस विक्रीची चर्चा बाजारात सुरू झाली. CCIने 15 जानेवारीला पत्र काढून 19 जानेवारीपासून कापूस विकणार असल्याचे जाहीर केले. त्यामुळे CCI कापूस विक्रीचे भाव काय काढणार याकडे बाजाराचे लक्ष लागले. कापूस विक्री सुरू होईपर्यंत CCIने 82 लाख गाठी कापसाची खरेदी केली होती. CCIकडे जास्त साठा होता. CCIने कापूस खरेदीचे भाव बाजारभावापेक्षा कमी केले असते तर स्थिरावलेला बाजारभावही कमी झाला असता, तसे विक्रीचे भाव वाढवले असते तर कापूस भावही वाढले असते, हे सुद्धा या ठिकाणी नमूद करावे लागेल. CCIचा पहिला कापूस लिलाव 19 जानेवारीला झाला. त्यामध्ये CCIने कापूस विक्रीचे भाव गुणवत्तेनुसार 55,000 ते 57,000 रुपये काढले. खुल्या बाजारातही गाठींचे भाव याच दरम्यान होते. CCIच्या कापूस विक्रीला चांगला प्रतिसाद मिळाला, कारण CCI विशिष्ट गुणवत्तेचाच कापूस खरेदी करते, त्यामुळे कापूस गाठींची गुणवत्ता चांगली असते. खुल्या बाजारापेक्षा चांगल्या दर्जाचा कापूस मिळत असल्याने उद्योग व्यापाऱ्यांचा CCIच्या कापूस विक्रीला चांगला प्रतिसाद आहे. खर्चापेक्षा कमी भावात विक्री. CCIने गुणवत्तेप्रमाणे कापसाचे भाव न वाढवता बाजारभावाप्रमाणे विक्री सुरू केली. तसेच CCIचा कापूस खंडीचा भाव खर्चापेक्षा कमी ठेवला आहे. CCIला कच्चा कापूस खरेदी करून त्यावर प्रक्रिया आणि सरकी विकल्यानंतर एक कापूस खंडी तयार करण्यास जवळपास 62 ते 65 हजार दरम्यान खर्च आला आहे. रुईचा उतारा कमाल 34% पकडला तरी एक खंडी रुई तयार करण्यासाठी जवळपास 10.50 क्विंटल कच्चा कापूस लागतो. हमी भावानुसार एवढा कापूस खरेदी करण्यासाठी 84,000 रुपये लागतील. मित्रांनो, या कापसाचे जिनिंग केल्यानंतर घट वजा आता 3.56 किलो रुई आणि जवळपास 6.70 क्विंटल सरकी मिळेल. त्यानंतर एक खंडी तयार करण्यासाठी खरेदीचा खर्च, प्रक्रिया, साठवणूक, घट आदी सर्व खर्च जवळपास 7,000 रुपयाच्या दरम्यान येतो. म्हणजे एक कापूस खंडी तयार करण्यासाठी ढोबळ मानाने 91,000 रुपये खर्च येईल. पण यातून मिळालेली 6.70 किलोची सरकी समजा सरासरी 3900 किंवा 4,000ने विकली तरी त्यातून 26 ते 27 हजार रुपये मिळतील. एकूण आलेल्या खर्चातून 91,000 सरकी विक्रीतून मिळालेली रक्कम वजा करता 64 ते 65 हजार रुपये खंडीचा भाव पडतो. म्हणजे ना नफा ना तोटा या तत्वावर कापूस खंडी विकायची म्हटली तरी CCIला किमान 64 ते 65 हजाराने विकावे लागेल. विशेष म्हणजे CCIकडील कापसाची गुणवत्ता चांगली आहे. CCIच्या कापूस विक्रीकडे केवळ देशातीलच नाही तर आंतरराष्ट्रीय बाजाराचेही लक्ष आहे. CCIने उत्पादन खर्चाप्रमाणे भाव ठेवले असते तर देशातही भाव वाढायला मदत मिळाली असती, पण CCI तोट्यात म्हणजे 55 ते 57 हजार रुपये प्रति खंडीने कापसाची विक्री करत आहे. या गणितानुसार CCIला खंडीमागे किमान 8 ते 10 हजारचा तोटा होत आहे. मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमी भाव 7,710 आहे, तर चांगल्या धाग्याचा 8,110 आहे. आपण असे एक वेळ गृहीत धरू की CCIला कापूस खरेदीचा सरासरी भाव 7,800 रुपये पडला तरीही CCI सध्या किमान 6,000 रुपये तोट्यात एक खंडी कापूस विकत आहे. बरे सध्याच्या भावात सूतगिरण्या आणि कापड उद्योगालाही मार्जिन मिळत आहे. चीन आणि ब्राझीलमध्ये कापसाची उपलब्धता कमी आहे. त्यातच ब्राझीलमध्ये यंदा कापूस उत्पादन जवळपास 10% कमी होण्याचे अंदाज आहे. त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारातही कापसाचे दर सुधारण्याचे संकेत आहे. त्यातच भारताचे कापसाचे भाव वाढले तर आंतरराष्ट्रीय बाजारालाही आधार मिळाला असावा. शेतकऱ्यांना यावेळेला मात्र फटका बसला. CCI कापसाची विक्री कमी भावात का करत आहे असा प्रश्न अनेक अभ्यासक आणि व्यापारी विचारत आहे. अनेक शेतकरी तेजीच्या अपेक्षेने थांबले आहे, पण CCI स्वतः खंडीमागे किमान 6,000 आणि कमाल 10 रुपये तोटा सहन करून विक्री करत आहे. CCIच्या या धोरणामुळे कापूस दरवाढ थांबली आहे. म्हणजे सरकारने आधी आयात शुल्क कपात आणि आता CCIच्या विक्रीने कापूस बाजारातील तेजी दाबली असे म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. मित्रांनो, सद्यस्थितीला हेच आपण म्हणू शकतो. मित्रांनो, उद्योगासाठी सुरू असेल तर त्याचा ताळेबंद बॅलन्स शीट पाहावा लागेल. यंदा उत्पादन 317 लाख गाठी आणि वापर 305 लाख होईल असा अंदाज उद्योगांनीच व्यक्त केला आहे. त्यात मागील हंगामातील 60 लाख गाठी कापूस शिल्लक आहे. आतापर्यंत झालेली 30 लाख गाठी आयात गृहीत धरली तर आताच 397 लाख गाठी देशात उपलब्ध आहे. वापर 305 लाख गाठी झाला तरी शिल्लक कापूस आताच 92 लाख गाठी आहे. उद्योगाच्या अंदाजानुसार देशात भरपूर कापूस उपलब्ध आहे. मग CCIने कमी भावात कापूस विकावा यासाठी उद्योगाकडून लॉबिंग का सुरू आहे असा प्रश्न अनुत्तरित आहे. कापूस भावातील वाढ थांबलेले शेतकऱ्यांना मात्र फटका बसताना दिसत आहे. या सगळ्या घडामोडीवर तुम्हाला काय वाटते कमेंट करा आणि शेतकरी मित्रांनो, आता तुम्ही योग्य निर्णय घ्यायला हरकत नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.